किती सुंदर जेवणाचे ताट आहे हे. विविध पक्वान्नांनी सजलेलं हे ताट किती मस्त वाटतंय. खूप भूक लागली आहे चायला, फटाफट जेवतो आत्ता. जेवायला बसल्या बसल्या मला माझ्या गव्हाच्या शेतातून कसला तरी आवाज येऊ लागला. एकदम किळसवाणा आवाज, एकदम भीतीदायक आवाज. तो भयान किळसवाणा कसला आवाज आहे बरं, हे पाहण्यासाठी मी जेवणाच्या ताटावरून न जेवतच उठलो आणि माझ्या शेतात गेलो. मी गव्हाच्या शेतात इकडे तिकडे पाहतोय.
मला शेतामध्ये उभी एक सुंदर बाई दिसली.
त्या बाईच्या प्रेमात पडलोय मी यार. तिच्यासोबत थिएटरमध्ये पिक्चर बघायला जाणार मी उद्या. बापरे, हे काय होतंय? ही बाई अशी विचित्र प्रकारे का हसते आहे? हिचं हे हास्य एकदम भयानक, एकदम खतरनाक आहे. थोड्या वेळापूर्वी सुंदर असलेली बाई आत्ता भयान भूत बनली रे. त्या भूताने माझ्यावर उडी मारली आणि तो भयानक भूत माझ्या शरीरात घुसला. आत्ता मी माझं शरीर हलवू नाही शकत आहे. पुतळा असल्यासारखं वाटतंय मला. शेतातले बुजगावणे बनवला. मी जेवणाचे ताट सोडून नाही यायला पाहिजे होतं. भूक लागली हाय चायला, जेवायचं आहे मला. जिंदगी बर्बाद.